श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौदावा. गणाधीश ईश जो सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमू शारदा मूळ चत्वर वाचा, गमू पंथ आनंद तो राघवांचा. श्री स्वामी समर्थ.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधा जगद्गुरु. आपुल्या कृपे करोन त्रयोदश अध्यायापर्यंत वर्णिले स्वामी चरित्रामृत. आता पुढे वदवावे. आपुल्या कथा वदावया, बुद्धी देई स्वामी राया, चरित्र एकोनिया श्रोतेया, संतोष हो बहुसाळ. कैसी करावी आपुली भक्ती, हे नेने मी मंदमती, परिप्रश्न करिता श्रोती, अल्पमती सांगतसे. प्रातकाळी उठोन आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करोनी. प्रातकर्मे आटपोनी मग बैसावे आसनी, भक्ती धरोनी स्वामी चरणी, पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन, घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून, सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध, अर्पावे नाना खाद्य, नैवेद्याकारणे स्वामीच्या. षोडोपचारे पूजन करावे सद्भावे करून, धूपदीपारती अर्पून नमस्कार करावा. जोडून या दोन्ही कर उभे राहावे समोर, मुखे म्हणावे प्रार्थना स्तोत्र, नाममंत्र श्रेष्ठ पै. अजानुबाहू सुहास्य वदन, काषाय वस्त्र परिधान, भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजिरी. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा, परात्परा कैवल्य सदना, ब्रह्मानंद यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांडधीशा, वेदवंदा जगद्गुरु, सुखधाम निवासिया, सर्वसाक्षी करुणालया, भक्तजन ताराया, अनंत रूपे नटलाशी. तू अग्नी तू पवन, तू आकाश तू जीवन, तुची वसुंधरा पूर्ण, चंद्र सूर्य तूच पै.
तू विष्णू आणि शंकर, तू विधाता तू इंद्र, अष्टदिक्पालादी समग्र, तूच रूपे नटलासी. करता आणि करविता, तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता, तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर, तूच व्यापिले समग्र, तुझ लागी आदी मध्याग्र, कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण, रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान, तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे, शास्त्रांतेही नावरे, विष्णू शंकर एकसरे, कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती, करू केवी आपुली स्तुती, सहस्त्रमुखही निश्चिती, शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा, रक्षावे मजसी समर्था, कृपाकटाक्षे दीनानाथा, दासाकडे पहावे. आता येतुकी प्रार्थना, आणावी जी आपुल्या मना, कृपा समृद्धी यामिना, आश्चर्य देई जे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसून, इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करावे. दुरस्तर हा भवसागर, याचे पाववया पैल तीर, तव नाम तरणी साचार, प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा, कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना, न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण, द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसून, ज्ञानार्क हृदयी प्रगटोपय. शांती मनी सदा वसो, वृत्ताभिमान नसो, सदा समाधान वसो, तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम, तुझे भजन उत्तम, तेने हो हा सुगम, दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता, न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता, सत्ये विजयी सर्वदा. अपत्यवर्गाचे पोषण, न्यायमार्गावलंबन, एतुके द्यावे वरदान, कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात, प्राशीन तव ज्ञानामृत, प्रपंच आणि परमार्थ, तेने सुगम मज लागी. ऐसी प्रार्थना करिता, आनंद होय समर्था, असंतोषी तत्वता, वरप्रसाद देतील. गुरुवार उपोषण, विधियुक्त करावे स्वामी पूजन, प्रदोष समय होता जाण, उपोषण सोडावे.
तेने वाढेल बुद्धी. सत्य सत्य हे त्रिशुद्धी अनुभवाची प्रसिद्धी करिता ती स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने स्वार्थार्थ पाविजे. ब्राह्मणा क्षत्रियांदिका लागोनी मुख्य जप हा चहुवर्णी. स्त्रियांनीही निशिदिनी जप याचा करावा. प्रसंगे मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता एकता सकल दोष जाती. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेनेनी मंदगती परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत. जयाजी भक्तीचा दंभ वर्त निष्फळ भक्ती तयांची. दंभे षोडोपचारे ते प्रिय नव्हेची समर्था. पावे पत्र पुष्प अर्पिता समाधान स्वामी ते. जय जयाजी आनंद कंदा जय जयाजी करुणा समृद्धा. विष्णू शंकराची या छंदा कृपा करोनी पुरवावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा एकोत भाविक भक्त चतुर्दश अध्याय गोडहा. श्री स्वामी चरण प्रणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवतु.